श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकतीसावा. पतिव्रतेचा आचारधर्म. श्री गणेशान सिद्ध म्हणाले, नामधारक, ज्या तपस्वी साधूंनी शोक करणाऱ्या ब्राह्मणीचे सांत्वन केले, त्यानंतर पती हयात असताना व तो मृत झाल्यावर स्त्रियाचे आचरण कसे करावे ते सांगणारे व धर्मशास्त्रानुसार पुरातन काळानुसार चालत आलेले नियम कथन केले. ते म्हणाले, साध्वी, स्कंदपुराणातील काशीखंडात एक पुरातन कथा आहे. त्या काळी महामुनी अगस्ती काशी काशीक्षेत्री राहत होते. लोपामुद्रा या त्यांच्या पत्नी. त्या महाज्ञानी व महापतिव्रता होत्या. विंध्य पर्वत हा त्यांचा शिष्य. एके दिवशी ब्रह्मर्षी नारद त्यांच्यापाशी गेले. त्यांनी त्यांच्या वृक्षवल्ली वल्लरींनी शोभित मनोहर स्वरूपाची मनपूर्वक प्रशंसा केली व म्हणाले, विंध्या, तू सर्वार्थाने देखणा आहेस, पण मेरू एवढी उंची नसल्याने तुझ्या अस्तित्वाचा प्रभाव पडत नाही. नारदाने त्यांच्या अहंकाराला डिवचले. त्यांचे बोलणे ऐकून त्याला राग आला. त्याने आपली उंची इतकी वाढवली की सूर्याचा मार्ग चढला. दक्षिणेकडे सूर्याची किरणे पडेनाशी झाली. त्यामुळे यज्ञादी धर्मकार्ये बंद पडली. तेव्हा चिंतामग्न ऋषींनी देवराज इंद्राकडे गाऱ्हाणे केले. ते ऐकून देवही चिंतेत पडले. त्या सर्वांनी ब्रह्मदेवाची भेट घेतली. त्यांना विंध्याचलाचा प्रताप सांगितला. ब्रह्माजी म्हणाले, अगस्ती हे विंध्याचलाचे गुरु आहेत. तुम्ही काशीक्षेत्री जाऊन त्यांची भेट घ्या आणि दक्षिणेकडील परिस्थिती सुधारण्यासाठी त्यांना तिथे पाठवा. त्यांना पाहून विंध्याचल विनम्रतेने नमस्कार करेल तेव्हा ते त्याला आज्ञा देतील की मी परत हो येईपर्यंत तू असाच राहा, उठून उभा राहू नकोस. या उभयानेच त्यांची उंची रोखता येईल. त्यांच्या सूचनेनुसार इंद्रादिक देव, बृहस्पती आणि सर्व ऋषी अगस्तींना भेटायला गेले. त्यांनीही त्या सर्वांचे उत्तम आदरातिथ्य केले. त्यामुळे संतुष्ट झाल्या देवांनी अगस्ती व लोना लेपामुद्रा यांची स्तुती केली. बृहस्पतींनी उपस्थितांना प्राचीन काळानुसार प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतांमध्ये लोप लेपामुद्रा आचारधर्मात कशा श्रेष्ठ आहेत हे सांगितले. लेपामुद्राचा गौरव करून ते म्हणाले, हे देव हो, मी तुम्हाला पतिव्रतेचे आचर आदर्श आचरण कसे असावे ते सांगतो. पतिव्रतेने पतीला भोजन देऊन मगच भोजन करावे. त्याला पाहून उभे राहावे. त्याच्या आज्ञेनुसार आज्ञेशिवाय बसू नये. त्याची अवज्ञा करू नये. त्याची अखंड सेवा करावी. अतिथीची पूजा करावी. पतीला विचारल्याशिवाय दानधर्म करू नये. त्याला श्रीहरीच समजावे. तो निजल्यावरच आपण निजावे. आपली वस्त्रे त्याला स्पर्श होईल अशा ठिकाणी ठेवू नयेत, दूर ठेवावी. त्याला नावाने हाक मारू नये. सकाळी त्याच्या आधी उठावे. संडासमार्जन करावे. स्नान केल्यावर त्याला नमस्कार करावा. शिवस्वरूप समजून त्याची पूजा करावी. तो घरी असेल तरच शृंगार करावा. तो बाहेरगावी गेला असल्यास शृंगार करू नये. तो रागावला तरी आपण रागावू नये. तो बाहेरून येताच तत्काळ सन्मुख जावे. त्याला काय हवे ते विचारावे. त्याला विचारून बाहेर जावे आणि घरी लवकर परत यावे. घर स्वच्छ ठेवावे. पतीला आनंद वाटेल असेच वर्तन ठेवावे. व्रते, उपवास या गोष्टी त्याला विचारून कराव्यात. लग्न, यात्रा, उत्सव आणि तीर्थयात्रा आदी गोष्टीसाठी हट्ट करू नये. दुश्चित राहू नये.
रजस्वाने रजस्वलेने मौन ठेवावे. वेदमंत्र श्रवण करू नये. चार दिवस पतीचे मुख पाहू नये. पती घरी नसेल तर मनोमन त्याचे स्मरण करावे. सूर्याकडे क्षणभर पाहून समाधान मानावे. पती दीर्घायुष्य व्हावा म्हणून भाळी हळदी कुंकू लावावे. सिंदूर व काजळ वापरावे. लेणी घालावी आणि मंगळसूत्राची सौभाग्यालंकार धारण करावे. अन्य स्त्रियांशी व्यवहारापुरते संबंध ठेवावे. वाईट आचरण करण्यास स्त्रियांशी संभाषण देखील करू नये. आपल्या पतीची व घरच्यांची कधीही निंदा करू नये. सासरच्या मंडळीपासून वेगळे होण्याचा विचार करू नये. नग्न स्नान करू नये. उखळ, मुसळ, पाटा, जाते व उंबरठा यावर बसू नये. घरातील वडीलधाऱ्यांसमोर बसू नये. पतींशी भांडणतंटा करू नये. त्यांच्या मनात उद्वेग निर्माण होईल अशी काहीही करू नये. तो अभागी, आजारी कसाही असला तरी त्याला देव मानावा. त्याच्या आवडीनुसार लेणी लुगडी द्यावी. एखादी वस्तू हवी असल्यास त्याच्याकडे स्वतः मागू नये. आपली मागणी मुलाकडून किंवा मुलींकडून सांगावी. त्याची जेवढी मिळकत असेल त्यातच समाधान मानावे. दुसऱ्याचे वैभव पाहून त्याच्या कर्तेपणाला दूषणे देऊ नये. त्याला उलट उत्तर देऊ नये. स्वतःच्या स्वार्थाचा विचार करू नये. त्याच्या दुर्बलतेला हसू नये. व्यभिचार करू नये. परपुरुषाचे चिंतन करू नये. पतीशी मृदुवाणीने बोलावे. तो थकून आला असेल त्याचे पाय चेपावे. त्याला पंख्याने वारा घालणे आदी उपचारांनी त्याला पर श्रमपरिहार करावा. अशा प्रकारे त्याची आवश्यक ती सर्व सेवा करावी. पतिव्रतेसाठी पती हाच देव, तोच गुरु, तोच धर्म, तोच तीर्थ आणि तोच सारच सर्व. त्याला संतोष दिल्याने हरिहर ब्रह्मा संतुष्ट होतो. अशा पतिव्रतेने सत्व काय वर्णन करावे. तिच्या पुण्याईने तिच्या माहेरची व सासरची बेचाळीस कुळे उद्धारतात. अशी पतिव्रता स्त्री लाभणे हे पुरुषाचे महद्भाग्य. तो खरोखरच दैववान. त्याला चारही पुरुषार्थ प्राप्त होतात. तिच्या संगतीने त्याला सुख, शांती व समाधान लाभते. ज्याला अशी पत्नी लाभत नाही त्याच्या हातून पुण्यकर्मे घडत नाही. त्याला इहलोकी सुख मिळत नाही आणि परलोकी उत्तम गतीही मिळत नाही. अशा गृहस्थ कर्महीन होतो. त्याच्याकडून देवकार्य, पितृकार्य आणि कर्तव्यही घडत नाही. पतिव्रतेच्या दर्शनाने महापापीही पावन होतात. तिच्या पुण्याईने कुळाला बहुमान मिळतो. पतीला सद्गती लाभते. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.